कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या खालापूर तालुक्यातील मंगलम कंपनीमध्ये रात्री भीषण आग लागल्याने हाहाकार उडालाय. या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र साहित्य सामुग्री जळाल्याने वित्तहानी झालेली आहे. या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी एकूण 13 एजन्सीच्या फायर ब्रिगेड टीम दाखल झाल्या होत्या. त्यात मंगलम कंपनीच्या फायर ब्रिगेडचाही समावेश होता. तब्बल 4 तासांच्या अथक परिश्रमानंतर आगीवरती नियंत्रण मिळवता आले. हेल्प फाउंडेशनच्या मेंबर्सनी खालापूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि मंडळ अधिकारी संदेश पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी येणाऱ्या फायर ब्रिगेड टीमचे नियोजन, संसाधनांची जुळवाजुळव, संसाधनांची वाहतूक इत्यादी बाबतीत मोलाची भूमिका बजावली आणि आग लागलेल्या ठिकाणी सुरक्षेच्या साधनांचा वापर करत प्रत्यक्ष मदतकार्य केले. कापूर आणि इतर पेट्रोलजन्य पदार्थ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते, मात्र अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने सर्व एजन्सींनी आगीवरती नियंत्रण मिळवल्याने खूप मोठे नुकसान आणि जीवितहानी टळली आहे. मंगलम कंपनीच्या कामगार आणि कर्मचारी वर्गाने आग विझवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांचे आभार मानलेत.